सकाळचं वातावरण मस्तपैकी पूर्वेकडं छान असं लाली लाल झालेलं आहे. पक्षी उठलेली आहे.
सकाळचं असं ताजं ताजं हवामान इतकं सुंदर वाटत आहे ना, आणि वातावरण पण अगदी मन प्रसन्न करून टाकत आहे. सकाळी थोडंसं धुक्याचं प्रमाण दिसत आहे आणि गारवा पण तेवढाच आहे, थंडी पण वाजत आहे. तुम्हाला हे वातावरण दाखवण्यासाठी बाहेर घेऊन आली होती. चला आता मी जाते घरामध्ये.
किती मस्त सूर्य उगवलेला आहे, सुंदर. आकाशामधले हे रंग किती भारी दिसत आहे. सकाळ उजडली नाही तर शेजारीचे पाजारे जिकडे जिकडचे इकडचे तिकडचे सगळे कुत्रे गोळा होतात. काम सुद्धा करून देते नाही बाई, काय करावं. खेळता खेळता ते अंगावरही येतात. चला सर्वांना सकाळच्या शुभेच्छा. हे एक हाय हॅलो नमस्कार. चला नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आहे शनिवार, म्हणजे आमच्या इकडचा म्हणजे उद्या रविवार बाजार राहणार, म्हणजे शेवटचा आठवडा दिवस. आणि आज मी टाकली आहे मटकी शिजायला आणि मी आज कढईतच शिजायला टाकली. अगदी थोडी होती, म्हटलं काय मग ती टाका कुकरमध्ये, कुकरही मोठा असतो आणि मग म्हटलं जाऊ द्या. आणि इकडं लगेच मसाला वाटून घेतला, कारण कसं आहे लाईट तर गेलेलीच आहे आणि त्याच्यामुळं हा जो मसाला म्हटलं मिक्सरमधून वाटून घ्या. तसं पाट्यावर जायला पा पाटा आहे ना वाटायला, पाटावर वाटायला काही नाही, कारण कसं आहे पाटा झाला आहे चोपडा आणि लवकर ते वाटलं पण जात नाही. आणि त्याच्यामुळं म्हटलं की चला मिक्सरमधून घेऊ वाटून, त्याच्यामुळंच मग मी हा विचार करून लवकर वाटून घेतला. चला आता ही भाजी अजून शिजते आणि बाकीची थोडीशी तयारी पण करते, म्हणजे टोमॅटो चिरून ठेवते आणि टोमॅटो चिरून ठेवते तसा लसूण. ह्यामध्ये मसाला काय तर हे तुम्हाला मी ज्यावेळेस शिजायला टाकेन त्यावेळेस सांगेलच, म्हणजे ज्यावेळेस मी आता फोडणी देईन त्यावेळेस तुम्हाला सांगेलच. चला आता दोन चार दिवसापासून म्हणजे जवळजवळ किती चार पाच दिवसापासून सारखं आभाळच आहे, इतकं की समोरचं सुद्धा कधी कधी दिसत नाही आहे. बहुतेक इतकं समोरचं कधी कधी दिसत नाही, असं दिवसभर सुद्धा असं आहे ना नुसतं असं धुसर धुसर दिसत असतं. तर आत्तासुद्धा आभाळच आहे, एवढं ऊन पण काय पडलेलं नाही आहे. हे काय नुसतं दिसायला दिसतंय पण कडकडीत असं म्हणजे जसं ऊन पाहिजे तसं नाही आहे. आणि आणि आज थंडी वाजते, <laughs> जाणवते आज थंडी. तर चला आता ही भाजी घेते करून आणि बाकीचे काही असेल ती कामं पण घेते करून. कढीपत्ता टाकला, आता टोमॅटो टाकून घेते. हे टोमॅटो फ्रीजमध्ये एवढे कडक झाले.
सकाळी मी दूध काढलं तर ते दुधाचा पूर्ण असा बर्फासारखा गोळा झाला, भाज्या पण बर्फासारख्या झाल्या, हे टोमॅटो पण बर्फासारखा.
आता यामध्ये हळद टाकते मी. फ्रीजमध्ये काय झालं, मी एक वरच ठेवलेलं आहे ते थंड व्हायचं, तर तरी पण आहे ना टोमॅटो असं आहे ना एकदम बर्फासारखा झाला होता. दूध पण सकाळी इतकं गोठलेलं होतं ना, काय झालं काय माहिती, आता पाहावं लागेल ते संध्याकाळचा बंद करून ठेवावं लागेल नाही तर. आता ह्याच्यामध्ये ना मी मटण मसाला टाकते, कारण कसं आहे खूप छान भाजी लागते म्हणून बरं का, म्हणून. आणि थोडीशी आता लाल मिरची टाकते, थोडीशी हे दोन चमचे मी धन्या पावडर टाकलेली आहे. आता छान परतून घे. भाजी काळ्या मसाल्याची करायची, याच्यामध्ये कांदा, आलं, लसूण आणि खोबरं यांचं वाटण केलेलं आहे. आता ते पण परतून घेते मी. मला असं वाटतं कढई ना छोटी झाली आहे.
हो ना, स्टीलची कढई घेतली असती तर बरं झालं असतं, कारण आहे ना मसाला जसा वाढतो ना तशी रस्सा भाजी पण वाढली जाते आणि शिवाय मटकी पण आहे. तर हे जे मसाला यामध्ये जास्त आहे त्याच्यामुळं आता वाटू राहिलं आहे की स्टीलची कढई हवी होती, असं आता मी याच्यातच ॲडजस्ट करते सगळं.
आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, शिजायला पण टाकलेलं होतं त्यामुळे खूप छान आपल्याला मस्तपैकी हे परतून घ्यायचं आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत.
चला आता ह्यामध्ये आता मस्तपैकी परतलेला आहे. आता मी काय करते, ही जी उक उकडलेली आहेत ना ही सगळी मटकी आता यामध्ये टाकून देते. त्याला काही मोड आणले नाही मी, म्हटलं लवकर मोड येतात की नाही त्याच्यामुळं.
कढईमध्ये बसवायची एवढी ॲडजस्टमेंट चालली होती. आता उरलेलं पाणी मटकीचं त्यामध्ये टाकून दिलं, मटकी टाकून दिली, मसाला पण दिला आणि मिक्सरमधला मसाला राहिलेला आहे तो पण आता मी धुवून त्यामध्ये टाकून बघते आता बसते का काय,
आणि थोडंसं पाणी
तर बसलेलं आहे. बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते, मटण मसाला आहे ना मटकीच्या भाजीत आणि बटाट्याच्या भाजीतच टाकायचा. ह्या दोन भाज्यांशिवाय न बाकीच्या भाज्यांना एवढं वाटत नाही, पण ह्या दोन भाज्यात लय भारी लागतो.
चला आता याला उकळी आली का आपली भाजी झाली. अतिशय छान लागते, अतिशय मस्तपैकी मटकीची भाजी.
अजून पुरते दहा वाजले नाही, पण अशी जाम भूक लागली ना वासाने.
झालं आता मस्तपैकी उकळी आलेली आहे. हा फेस जिरेपर्यंत मी उकळून देते. आणि अशा पद्धतीने ही मटकीची भाजी सिंपल साधी. याच्यामध्ये आपण खुरसणी टाकू शकतो, खुरसणीचाही वापर करू शकतो. भरपूर केला तर शेंगदाणे पण काळ्या मसाल्यामध्ये काढले तर अगदी गावरान पद्धतीने पण, पण मी अगदी साधी सिंपल केलेली आहे, जास्त काही नाही, दोन चार आयटम टाकलेले बस, तरी पण अशी खूप छान लागते. चला मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी? चला आता असं ऊन पडलंय ना, असं वाटतं ऊन घ्यावा, आणि मी बाहेरच ताट घेऊन आले. इकडं भाजी आणली, मटकीची भाजी आणि ज्वारीची भाकरी. म्हटलं चला आता घ्यावं जेवण करून. पिल्लू म्याव म्याव करते आमचं, म्याव म्याव. ये चल पिल्लू चल. बघा सुंदर असं आकाशामधलं चित्र. आणि मी आज तुम्हाला सूर्योदय दाखवणार आहे. तर सूर्य उगवताना म्हणजे सूर्य उगवताना कसा दिसतो आणि तो स्पीडली दाखवणार आहे. तर आता सूर्य उगवू राहिलेला आहे, तर मी इथंच घेऊन बसते. हां,
अगदी सकाळ सकाळचीच ही जादूमय भरलेले तीन मिनिट अगदी सूर्यदर्शन मी तुम्हाला तीन मिनटात दाखवणार आहे, कारण तीन मिनटाचाच व्हिडिओ झालेला आहे. बघा याच्यामध्ये प्रत्येक सेकंदाला ढगातलं जे आहे ते रंग बदलतं आहे आणि ढगाच्या फटीतून सूर्य हलकाच असा वर वर येतोय. रात्रीचा अंधार मागे सरकतोय आणि एक नवीन दिवस उजाडला जातोय. कधी कधी वाटतं निसर्गाला घाई नसते, फक्त शांतपणे उगवायला तो शिकवतो. आजची सुरुवातही अशीच शांत, सुंदर आणि आशेने भरलेली असावी म्हणून हा सूर्योदय बघताना माझ्या मनामध्ये एकच विचार येतो, कितीही ढग दाटून आले तरी सूर्य उगवतोच आणि आपणही तसंच उठायचं, रोज नव्याने, रोज प्रकाश, एक प्रकाश घेऊन. हे तीन मिनिट तुम्हाला फक्त दिसत नसतील पण जाणवत असतील. यामध्ये बघा शांती, शांतता आणि स्वतःला नवीन सुरुवात करून घेणे देण्याची ही ताकद आहे. निसर्ग आज पुन्हा म्हणतोय, उगव आणि चमक. आजचा हा तुम्हाला दिवस अगदी सुंदर असा जाऊ. बघा हिवाळ्यामधली ही गुलाबी थंडी, असा मस्त असं गारवा जाणवतोय आणि सूर्य इकडून उगवलेला आहे. आकाशामधला हा तांबडा कलर असा ऊब जाणून देत आहे, अगदी उबदार असं गोड. आणि हे जे आपण म्हणतो ना सूर्यस्नान, खरंच सकाळ सकाळी खूप छान होतं हे पूर्ण असं अंगावर घ्यायला. तर मी हे दृश्य टिपत असताना मी उभी पण आहे आणि बराच वेळ, म्हणजे हे दृश्य जवळजवळ वीस पंचवीस मिनटाचं होतं आणि स्पीडली ते अगदी तीन मिनटापर्यंत मी केलेलं आहे. तर मी छानपैकी असं ऊन पण घेतलेलं आहे, डी जीवनसत्व पण घेत आहे आणि इकडं हे टिपत पण आहे. तर चला तुम्हाला आजचं हे सूर्यदर्शन जे सूर्योदय आहे हे मी अगदी स्पीड पद्धतीने दाखवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं? आणि रोज सकाळचं असं सूर्याकडं बघता बघता, म्हणजे हे मी बघू पण शकते डोळ्यांनी, कारण एवढा तो तीव्र पद्धतीचा नाही आहे की डोळ्यांना डोळे बघ बघू शकणार नाही असं नाही आहे. तर अतिशय मस्त वाटत आहे. चला तुम्हाला हे सूर्यदर्शन मी आज पूर्ण दाखवलेलं आहे आपल्या ह्या व्लॉगच्या माध्यमातून. आणि
चला आता सूर्य उगवलेला आहे आणि तुम्हाला मी दाखवला. चला आता कालचा मी कालच्या भाजीचा Vlog आणि आजचा सकाळचा सूर्योदयाचा Vlog यामध्येच मी व्लॉगचा एंड करून टाकते. तुम्हाला आजचा Vlog कसं वाटलं जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.